नमस्कार, Ankita's recipe Marathi या चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत कोबी फ्लावरची भाजी. फ्लावर सहजा आपल्याला जास्त फ्लावरची भाजी आवडते, लहान मुलांना पण खूप आवडतो. अशा प अशा पद्धतीचा टिफिनला पण देऊ शकतो. या पद्धतीने फ्लावर आणि बटाटा जसा बनवतो त्याच पद्धतीने फक्त फ्लावरची भाजी आपण इथे बनवणार आहोत. कसा बनवायचा ते पाहूयात. चला तर मंडळी, तर इथे आपण फ्लावर घेतलेले आहेत. फ्लावर आपण वेगवेगळ्या असे तोडून घेतलेले आहेत, छोट्या छोट्या साईजमध्ये आपण फ्लावरला तोडून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता फ्लावर खूप जास्त मोठं ठेवलेलं नाही, तर मध्यम असा आपण तोडून घेतलेला आहे. तर मंडळी, आता इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण फ्लावर घालून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपला फ्लावर शिजला गेला पाहिजे तसं आपण शिजवून घ्यायचं आहे. उकळत्या पाण्यातच आपण फ्लावर घालून घेतलेला आहे. तर मस्त अशी आपली ही फ्लावर शिजवून घ्यायचं आहे. फ्लावर शिजवताना एक खास टिप्स म्हणजे काय ते तुम्ही पहा. फ्लावर केव्हाही फ्लावरची भाजी बनवू त्यामध्ये आपण मीठ घालायचं. एक चम्मच आपण मीठ यामध्ये घालून घेऊयात आणि मस्त अशी परतून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मस्त शिजू द्यायचं. मीठ घातल्याने काय होते सांगते. तर मीठ घालून आपण शिजवतो त्यावेळेस आतमध्ये फ्लावरमध्ये कधी कधी किडे असतात, तर ते किडे आपल्या फ्लावरमधून बाहेर येतात. मीठ आपण घालून शिजवलं की त्यामधून किडे बाहेर येतात आणि ह्याला न नंतर आपण पाणी काढून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हा एक ट्रिक नक्कीच वापरा. जेव्हाही फ्लावर बनवायचा असो आणि शिमला मिरची देखील बनवायचा असो, हा एक ट्रिक तुम्ही फॉलो करायचा, म्हणजे मस्त अशी आपली फ्लावरची भाजी देखील बनते आणि कोणताही संशय न ठेवता डोक्यात आपण ही भाजी सहज बनवू शकतो. तर मंडळी, इथे आपली ही फ्लावर मस्त अशी शिजवून घ्यायचे. त्यानंतर आपण अगदी झटपट आणि अगदी सोलापुरी स्टाईल गावरान पद्धतीने ही फ्लावरची भाजी बनवणार आहोत. तर एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपी पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मंडळी, आपण इथे कांदे घेतलेले आहेत. कांदे कांदे छोटे छोटे असे बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. दोन मोठे कांदे आपण इथे घेतलेले आहेत, ते बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने रेग्युलरली आपण सगळ्या भाजीला त्याच पद्धतीने कट करतो, त्याच पद्धतीने आपण बारीक बारीक अशी सगळी कांदे कट करून घेऊ. त्यानंतर टमाटर देखील दोन घेतलेले आहेत, छोटे छोटे आहेत त्यामुळे दोन टमाटर घेतलेले आहेत. जर मोठे असतील तर एकच घातला तरी चालेल. तर मी इथे दोन टमाटर घेतलेले आहेत, अगदी बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. जसं रे कांदा कापलं त्याच पद्धतीने टमाटर देखील कापून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला ही फ्लावरची भाजी आवडते का? फ्लावरची भाजी अगदी गावरान पद्धतीने यात कोणताही मसाला न वापरता आपण बनवलेला आहे. अगदी सर्वांनाच आवडेल आणि टिफिनला देखील तुम्ही ही बांधू शकता. एकदम भन्नाट असा लागतो आणि आमच्या घरात तर एवढा आवडतो, लहान मुलांना खूपच आवडतो. आणि हो, मॅगी मसाला घालून जर तुम्हाला ही फ्लावरची भाजी आवडत असेल तरीही तुम्ही बनवू शकता. फक्त यामध्ये काळा मसाला न घालता तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा वापरू शकता आणि मॅगी मसाला तुम्ही यामध्ये घालून बनवलात तरी ते देखील एकदम भन्नाट असा होतो. तर मंडळी, इथे आपण एक कढई ठेवून घेतलं. आता आपले फ्लावर शिजलेले आहेत, त्याला आपण धुवून घ्यायचे. तर इथे आपली कढई ठेवलेली आहे, कढई छान गरम झालेली आहे. कढई छान गरम झाल्यावर त्यामध्ये तेल घातलेलं आहे. दोन चम्मच तेल आपण इथे घालून घेतलेलं आहे. तेलही छान कडकडीत गरम होऊ द्यायचे. तेलही छान गरम झालं की त्यामध्ये आपण सर्वप्रथम जिरेची फोडणी देणार आहोत. तर सर्वप्रथम आपण एक चम्मच जिरे यामध्ये घालून घ्यायचे, व्यवस्थित तडतडू द्यायचे. व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये आपण कापलेले कांदे यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने अगदी भन्नाट अशी भाजी बनते. आणि अस्सल सोलापुरी रेसिपी तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करून घ्या, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मंडळी, इथे आपली ही कांदे अगदी खूप जास्त न परतता आपण थोडंसं हलकंसं सोनेरी कलर झालं की आपण यामध्ये टमाटर देखील घालून घेणार आहोत. तर याला एक मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. तो हलकंसं गोल्डन कलर आला की त्यामध्ये आपण टमाटर घालून घेतलेला आहोत. तर आता टमाटर घालून घेतलं, आता व्यवस्थित परतून घ्यायचं. टमाटर आणि कांदा हे मऊ होईपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटासाठी. अगदी झटपट बनली जाते आणि यामध्ये कोणताही मसाला न वापरता बनवलेली भाजी आवडतात का? मसाला आजकाल सगळ्या भाजीला आपण मसाला घालतो, पण ही भाजी कोणताही मसाला न वापरता बघ घरगुती काळा मसाल्याने आपण इथे बनवलेला आहे. त्यामध्ये हळद घालूयात अर्धा चम्मच, थोडंसं, खूप जास्त घालायचं नाही, थोडंसं आपण हळद घालून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण काळा मसाला घालून घ्यायचे. घरगुती काळा मसाला आपण इथे घालून घेणार आहोत. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मंडळी, मी यात कोणताही मसाला वापरलेला नाही, घरगुती काळा मसाला इथे वापरलेला आहे. त्यानंतर आपण फ्लावर धुवून घेतलेले आहेत, ते फ्लावर यामध्ये घालून घ्यायचे आहेत. मसाले एकजीव झाले की त्यामध्ये आपण फ्लावर घालून घ्यायचे आणि फ्लावर देखील मस्त अशी परतून घ्यायची. मसाला काळा मसाल्यामध्ये आपण दोन मिनिटासाठी फ्लावरला परतून घ्यायचे. यामध्ये अजिबात आपण शेंगदाण्याचं कूट वगैरे वापरणार नाही. जर तुम्हाला वापरायचं आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता.
आणि हो, यामध्ये अजिबात आता पाण्याची गरज पडत नाही, एकदम कोरडी बनते आणि एकदम चविष्ट बनते. तर आता आपण मीठ घालायचे चवीनुसार. तुम्ही इथे पाहू शकता एकदम भन्नाट असा दिसतो. दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे मीठ घालून. अगदी झटपट आणि पटपट एवढी टेस्टी लागते ही भाजी. नक्कीच ट्राय करा, एकदा ना एकदा नक्की ट्राय करा. आणि हो, ही रेसिपी आवडल्यास पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या मंडळी. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी आपली ही फ्लावर भाजी तयार झालेली आहे. आणखीन थोडंसं फिरवून आपण आता गॅस बंद करून घेऊयात. ही भाजी आपण डब्यासाठी तर उत्कृष्ट अशी झालेली आहे. तर इथे मी मुलांच्या डब्यासाठी भरून देते. मुलांना एवढी आवडते काय सांगू की एकदम भन्नाट आणि एकदम सुंदर लागते भाजी खायला. नक्कीच ट्राय करा तुम्ही ही मंडळी. आणि हो, ही ही भाजी रेसिपी तुम्ही कोणत्या राज्यातून जिल्ह्यातून पाहताय नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तर मंडळी, अशा वेगवेगळ्या रेसिपीज माझ्या चॅनलवर अवेलेबल आहेत, तुम्ही तिथे जाऊन नक्कीच पहा. तर इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे, गरमागरम भाजी तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता एकदम भन्नाट असा आपला हा भाजी तयार झालेला आहे. तर मंडळी, ही भाजी रेसिपी तुम्हाला जराही आवडला असेल तर पटकन सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या आणि असेच पाहत राहा. अस्सल गावरान सोलापूरच्या रेसिपी हर रोज तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि संध्याकाळी लाईव्ह रेसिपी असते, त्या लाईव्हमध्ये पण तुम्ही जॉईन होऊ शकता. आपली लाईव्हचं टाईम आहे साडेसहा, साडेसहा वाजता आपल्या लाईव्हला जॉईन होऊ शकता. तिथे तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचार विचारू शकता आणि थेट लाईव्हमध्ये लाईव्ह रेसिपी तुम्ही पाहू शकता मंडळी आणि बोलू शकता. तर नक्कीच भेट द्या संध्याकाळी साडेसहा वाजता. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पटकनी लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा. Bye bye.